सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
काय सांगाल आपण? दौंड शहरातील बुद्ध विहाराचे काम गेले पाच वर्षापासून बंद आहे आणि दौंडचे नगरपालिके नगरपालिकेने यामध्ये भ्रष्टाचार केला आहे असा आरोप दौंडचे बुद्धवासियांनी केला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
एकदम खरं आहे. साडेतीन हजार पानाचे पुरावे, जवळपास आठ कोटी रुपये मंजूर झालेत आणि त्यातले एक कोटी दहा लाख रुपये देण्यात आलेले आहेत. हे एक कोटी दहा लाख रुपये खर्च कुठं केलेत तर चार कॉलमला जे एक लाख दोन लाखाचं काम आहे ते एक कोटी दहा लाख रुपये दाखवलेत. हे एक कोटी रुपये कुणी खाल्लेत आणि पुढच्या आठ कोटी काय खायचं नियोजन होतं? गेली पाच वर्ष झालं तुम्ही बुद्धविहार देताय म्हणून नगरपालिकेने आम्हाला या ठिकाणी झुलवत ठेवलं आणि ज्यावेळेस आमच्या भीमसैनिकांनी माहिती मागवली तर साडेतीन पान साडेतीन हजार पेजमध्ये धक्कादायक माहिती पुढे आली. महाराष्ट्राला हादरून टाकणारी माहिती पुढे आली. एकीकडे सांगायचंय जर्मनीत जाऊन नरेंद्र मोदींनी की हम बौद्ध राष्ट्र से आए, बौद्ध के देश से आए, शांती के देश से आए. नीता अंबानींनी जाऊन विदेशात सांगायचं की मी बुद्ध आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बौद्ध भिक्खूंना घेऊन भोजनदान करतात, गळ्यामध्ये पंचशिलाचा ध्वज घालतात आणि दुसरीकडे लेण्यांवरती अतिक्रमण. आमचं दौंडचं बुद्ध विहारामध्ये त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार. पाच वर्षांनी काय केलं? जाहिराती काढल्या, समाजाला सांगितलं की दोन एकर मध्ये तुम्हाला आठ कोटीचा आम्ही विहार देतोय, त्याच्यावर मतं मिळवले, त्याच्यावर नगरसेवक झाले, जिल्हा परिषद मेंबर झाले, आमदार झाले, खासदार झाले. पाच वर्ष झालं तुम्ही आम्हाला उल्लूत काढलंय आणि आज ही अवस्था खितपत पडली. एक चित्र आम्ही लावलंय पाठीमागं की निर्माण होणारं विहार कसं आहे आणि आताच्या सद्यस्थितीतलं विहार कसं आहे. दुर्दैव आहे, आम्ही याच्यात कुणालाही पाठीशी घालणार नाही. आमची मागणी आहे की जो काही नोबेल कन्स्ट्रक्शन आहे त्याची सगळी चौकशी झाली पाहिजे आणि यांनी बुद्धाला सुद्धा सोडलं नाही, भारतीयांना काय सोडणार आहे? हा सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, आमच्या लेकरांच्या शिष्यवृत्तीचा निधी आहे, आमच्या लेकरांच्या स्वधार योजनेचा निधी आहे, आमच्या गरीब रमाई आवास योजनेचा निधी आहे, आमच्या दलित वस्ती सुधार योजनेचा निधी आहे. तो निधी तुम्ही घेऊन खाऊन टाकता, एवढं सहज आहे. हे सामाजिक अन्याय आहे, हा सामाजिक अन्याय आहे, सामाजिक न्याय नाहीये. आणि हा सामाजिक अन्याय करण्याचं काम या दौंड मधल्या एका बकासुराने केलेलं आहे. हे सगळं खायला निघालेले, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आता उद्रेक निर्माण होणार आहे, हा प्रकरण राज्यव्यापी होणार आहे. हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आम्ही काही खपून घेऊ, पण बुद्ध आणि बाबासाहेबांच्या याच्यामध्ये जर छेडछाड केली तर आम्ही सहन करणार नाही. दुर्दैवाने दलितांना हिनवलं जात आहे. त्यांना वाटतं एक यांना काही कळत नाही, ते दलित आहे, यांना तुच्छतेची वागणूक द्या.
ज्यावेळेस मनुवाद होता, अस्पृश्यता होती, त्यावेळेस लांब फेकून आम्हाला या ठिकाणी अत्याचार केला, गळ्यात मडकं, पाठीला झाडू बांधलं आणि आज तुम्ही संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बसून आमचा हक्क हिसकावून तीच वागणूक देत आहे. ही राजकीय अस्पृश्यता आहे, ही सत्तेतली अस्पृश्यता आहे, ही आर्थिक अॅट्रॉसिटी आहे. या नोबेल कन्स्ट्रक्शनवाल्यावर अॅट्रॉसिटी झाली पाहिजे, तात्कालीन मुख्य अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटी झाली पाहिजे आणि त्या काळातल्या लोकप्रतिनिधी, नगरसेवक जे कोणी असतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी.